हे बघा, येथे तुम्हाला रिझल्ट, हे बॉम्बे हायकोर्टची ही वेबसाईट आहे, मेन वेबसाईट. होम पेज दाखवते तुम्हाला. रिझल्ट बघायचा आहे, बॉम्बे हायकोर्टच्या साईटवर जायचं. बॉम्बे हायकोर्टच्या साईटवर गेल्यानंतर रिक्रुटमेंट आहे, रिक्रुटमेंटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे इथे केल्या क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला हे दिसणार आहे central online recruitment process to fill up हे डिस्ट्रिक्ट कोर्टच्या District Court of Maharashtra various post. हे इथे ज्युनियर क्लर्कचा रिझल्ट आहे. इथे junior clerk list of eligible candidate, peon हमाल result, peon हमाल लिस्ट ऑफ इलिजिबल कॅन्डिडेट येथे टाकलेलं आहे. हा आपण हे हा ज्युनियर क्लर्कचा याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला रिझल्ट दिसून जाईल. तसेच येथे eligible junior clerk eligible list याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला ती लिस्ट ओपन होऊन जाईल. ही एलिजिबल लिस्टची ओपन आहे. जे पात्र कॅन्डिडेट आहे सर्व जिल्ह्यांची एकत्रच लिस्ट लागलेली आहे. पूर्ण मा जेवढे पण जिल्ह्याच्या जाहिराती आलेल्या होत्या तेवढ्यांची डिस्ट्रिक्ट कोर्टचे इथे रिझल्ट दिसणार आहे. असं अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला बॉम्बे हायकोर्टच्या साईटवर जाऊन रिझल्ट बघता येणार आहे. आणि तो रिझल्ट बघा, त्यात तुम्ही तुमचं नाव सर्च करू शकता, तुमचं त्यात नाव आहे किंवा नाही.